मंडळी मित्रांनो, आज आपण आलेलो होतो मैंदा पोखरी या ठिकाणी. परभणी तांडा किंवा मैंदा पोखरी अशा पद्धतीने तुम्ही याचे नाव आहेत, तुम्ही काहीही समजू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जर तुम्ही मिनिमम 1000 व्ह्यूज दिल्या यूट्यूबवरती तर आपण नक्कीच पुढच्या वेळेस जामखेड किंवा पाटोदा या ठिकाणी यांची जी शर्यत आहे ती बघायला जाऊ आणि ते एक परिपूर्ण चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदा परत आणू. परंतु मित्रांनो, जर या व्हिडिओला 1000 व्ह्यूजच्या कमी व्ह्यूज झाल्या तर बिलकुलच आपण आपलं जे रेग्युलर व्हिडिओ काढतो ट्रीटमेंटचे तेच व्हिडिओ अपलोड केल्या जातील आपल्या चॅनलला. तर मित्रांनो, याची सुरुवात झाली आहे इथून. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या ठिकाणी डॉक्टर खाडे साहेबांचा आपल्याला फोन आलेला की आपल्या इथं शर्यत आहे आणि आपलं घोरं पळणार आहे, तुम्हाला जर बघायचं असेल, नाद असेल तर तुम्ही या. मित्रांनो, नादाला काही विषयच नाही, आपल्याला नाद एकच, तो म्हणजे व्हिडिओ बनवायचा, हे तुम्हाला पण माहिती झालेलंच असेल. त्यानंतर मित्रांनो, इथं आम्हाला त्या भाऊनी सांगितलं की शर्यत आणखी संपलेली नाही आणि आपण शर्यतीचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, गट 1 मध्ये एक बैल जिंकलेला होता, काळा वांडा, मी तुम्हाला तो नंतर दाखवणार आहे. त्याचं नाव विसरलो, त्याच्याबद्दल ऑलराऊंडर भैया सॉरी. नंतर मित्रांनो, आपण आलो त्या ठिकाणी, बैल एक शर्यतीला गाडी जाणार होती आणि ते गाडी बैल थोडंसं सेट होण्यासाठी थोडंसं एकलीच गाडी पळवत होते. मित्रांनो, हे पाहून तुम्हाला बरं वाटलं असेल की एक का होईना पण गाडी तुम्हाला पळालेली आजच्या व्हिडिओमध्ये दिसली. त्यामागे एक दुसरं वासरू लागलं. मित्रांनो, वासराला जे शिकवायचे आहेत ते गुण त्यांच्या रक्तातच असतात आणि या ठिकाणी खूप साऱ्या गाड्या मित्रांनो ट्रेनिंगचं चालू होतं. एक गाडी आडवी पळाली पळाली म्हणत होते ऑलराऊंडर ऋषी भैया आणि तशा पद्धतीने तो बैल पण आडवा पळाला. एक भैया त्या ठिकाणी चाबूक घेऊन त्या ठिकाणी बैलांना ट्रेनिंग देण्याचं काम करत होता.
ते आता आम्हाला माहितीच होत नाही की.
त्यानंतर मित्रांनो झाली लगबग चालू, कारण की त्यांना पळवायच्या होत्या गाड्या आणि पुढे प्रेक्षक थांबले होते वेटिंगवर. मित्रांनो, एकदमच इंटरेस्टिंग पद्धतीनं बनायला लागलेला होता. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 777 जे भैया आहेत त्यांचा एकदमच इंटरेस्ट होता आणि त्यांना आपण थोडंसं मुलाखतीसाठी बोलवलं.
777. कुठले सर तुम्ही? बीडचे आहेत का? बीडमध्ये प्रॉपर?
भैयांची खूप जास्त इच्छा होती की तुम्ही अशा पद्धतीने बीड जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांच्या मुलाखती घ्यायला पाहिजेत आणि ज्याच्यामुळं आपले जे आणखी लोक आहेत ते या नादाकडे इंटरेस्टिंग पद्धतीने पाहतील आणि शेतकऱ्यांना याचा फायदा होईल, कारण की शेतकरी जास्तीत जास्त गोवंशी जे आहेत गावरान त्याला प्रोत्साहन देतील. त्यानंतर मित्रांनो आपण त्या ठिकाणी एक बैलगाडीचं जी दांडी आहे ती मोडलेली होती, म्हणून त्या ठिकाणी एका बैलगाडा शर्यतीवाल्यांनी ती बैलगाडीची दांडी वगैरे व्यवस्थित केली. मित्रांनो, हे जे बैल आहेत हे लक्षात ठेवा, कारण की हे बैल तुम्हाला लास्टला एकदमच इंटरेस्टिंग मोडवर आलेले दिसणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर आपले ऑलराऊंडर ऋषी भाई आहेत, त्यांनी परत एकदा एका गाडीला सेट करण्यासाठी त्या ठिकाणी पुढं पाठवलेलं आहे. हा मित्रांनो जो बैल दिसतोय तुम्हाला, गट 5-1 मध्ये पास झालेला बैल आहे आणि तो जिंकलेला आहे.
सर, थोडंसं सांगा बरं, हे आज शर्यत कुठं आहे आणि तुमचं नाव एकदा सांगा.
त्यांना तब्बल 5000 रुपयांचं बक्षीस जिंकलेलं आहे. जास्तही असू शकतं, परंतु मला जी माहिती मिळालेली आहे त्या आधारे त्याला 5000 रुपये होतं.
ऑलराऊंडर ऋषी ड्रायव्हर करडावाडी. ही शर्यत आज इथं मैदान गट्टू फायनल आहे.
मित्रांनो, ऋषीभाईंचा आपल्याला भविष्यात सपोर्ट राहील. जर तुम्ही या व्हिडिओला 1000 व्ह्यूज दिल्या तर ऋषीभाई म्हणतात त्याप्रमाणे आपण जे बैलगाडा मालक आहेत ते जिंकल्याच्या नंतर त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम 100% करूयात.
गट्टू फायनल.
त्यानंतर मित्रांनो, आपण त्या बैलगाडा शर्यतीमध्ये जे काही बैल आहेत त्यांना थांबवण्यासाठी खूप माणसं लागतात. प्रत्येक बैलगाडा गाडीला तीन चार तीन चार जण बैलाला हटवत असतात. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीचा बैल व्यवस्थितपणे उभा न राहता बाजूला बाजूला हटत असतो, कारण त्यांना इंटरेस्ट असतो तो म्हणजे फक्त पळण्याचा. मित्रांनो, एकदमच चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी देखावा पाहायला मिळतो ज्यावेळेस तुम्ही बैलगाडा शर्यत पाहायला जाता. मित्रांनो, मी 2 नंबरची ही बैलगाडा शर्यत पाहिलेली आहे. पहिले आपण आंधळेच्यावाडी या ठिकाणी पाहिलेली होती.
1000 रुपये.
डॉक्टर साहेबांना थोडीशी चर्चा मसलत चालू होती, पण डॉक्टर साहेब काय आपल्या चॅनलला रिस्पॉन्स करत नव्हते.
बैलाला किती बक्षीस भेटलं? सांगा सर, मगाच्या गोऱ्याला किती भेटलं बक्षीस?
मग म्हणलं या तुम्ही सेल्फी कॅमेऱ्यामध्ये माझ्यासोबत बोला. मग डॉक्टर साहेबांनी थोडंसं त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि आपल्याला सांगितलं की नेमकं ॲक्च्युअल बक्षीस प्राईज गट 2 मध्ये किती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ही बैलजोडी लक्षात ठेवा म्हणालो होतो, तर ही बैलजोडी जिंकलेला आहे मित्रांनो बक्षीस आणि भयाच्या चेहऱ्यावर आनंद. मित्रांनो, ज्यावेळेस आपण खूप सारं कष्ट करतो आणि ज्यावेळेस आपला संपूर्ण नाद या पणाला असतो त्यावेळेस असं वाजवा ढंगळा टकळा ढंगळा टकळा झालेला असतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या बैलांना लागलेला आहे गुलाल, फायनली हे जिंकलेले आहेत. आणि तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.